नमस्कार, RV22 News मध्ये धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे व त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपुरात गेल्या 13 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. त्याचा वणवा महाराष्ट्रात पसरायला सुरुवात झाली आहे. आज मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावामध्ये सकल धनगर समाज पुणे इंदोर महामार्गावर चक्काजाम आंदोलनात सहभागी झाला आहे. यावेळी मल्हार सेनेच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले गेले. यावेळी मेंढपाळ बांधव मेंढ्यासह आंदोलनात सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आंदोलनस्थळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून सरकारचा निषेध व्यक्त केला गेला आहे. धनगर समाज आरक्षणाचा हा लढा अधिक तीव्र होताना दिसून येत आहे.
काही पण बारामतीचा धनगर आहे, त्याला तुम्ही माझ्याकडे, माझ्या गावाकडे यावं आणि माझा पाहुणचार घ्यावा. हे आमच्या या मागासलेल्या प्रवर्गामध्ये अजून.
धनगरांना आमच्या धनगरांच्या पोरांच्या हातामध्ये ST कॅटेगरीचं सर्टिफिकेट द्यावं, हीच आमची शेवटची आणि अंतिम मागणी राहील. अवघ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही रास्ता रोको करू, कदाचित त्याही पुढचे आमच्याकडनं अनुचित प्रकार घडू शकतात, ते बोलण्याच्या लायक नसणार.
धनगर समाजाने जे ST आरक्षण मिळण्याबाबत या ठिकाणी आंदोलन केलं होतं, त्याचं निवेदन आम्हाला आज रोजी प्राप्त झालेलं आहे. ते निवेदन आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे तात्काळ पाठवून देऊ. धन्यवाद.
सदर निवेदनाच्या अनुषंगाने जे काही नियमानुसार आणि कायदेशीर जी काही कार्यवाही आहे, निवेदन वरिष्ठ कार्यालयाला सादर करणं वगैरे ते करण्यात येईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.